sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
आठवडाभरापूर्वी राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री नामदार नितेश राणे यांनी अनधिकृत मच्छीमारी करणाऱ्या ट्रॉलर्सवर कारवाई करा अशा प्रकारचे आदेश दिल्यानंतरही सिंधुदुर्गच्या समुद्रात बेकायदेशीर पर्सेसिन मच्छीमारी करणाऱ्या ट्रॉलर्सचा धुमाकूळ सुरूच राहिल्याने संतप्त बनलेल्या पारंपरिक मच्छीमारांनी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर काल सायंकाळनंतर मालवणच्या सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली परवाना अधिकारी गणेश टेमकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी धडक कारवाई केली. देवगड बंदरात याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
जलधी क्षेत्रात सात ते आठ मैल अंतरात मालवण नजीक रत्नागिरी येथील तीन पर्सिसीन नौकांनी अनधिकृतरित्या मासेमारी करीत असताना मत्स्य विभागाच्या अंमलबजावणी अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाई केली आहे. ही घटना आठ ऑगस्ट आठ सप्टेंबर सायंकाळीच्या सुमारास मालवण सात ते आठ मैलाच्या अंतरात घडलेली आहे आणि त्या नौकांना रत्नागिरी येथील तीन नौकांना या नौकांमध्ये सफा मारवा तीन, अब्दुल लतीफ आणि जल सफा दोन या नौकांचा समावेश असून त्यांना पुढील कारवाई करता या ठिकाणी देवगड बंदरात आणण्यात आलेलं आहे. आणि मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त या ठिकाणी सागर कुवेसकर या ठिकाणी देवगडमध्ये दाखल झालेले आहेत आणि यापुढील त्या नौकांवरील जो मासेचा लिलाव आहे त्या लिलावाची प्रक्रिया करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. स्थानिक जे मच्छी विक्रेते आहेत, व्यापारी, त्याचप्रमाणे मच्छीमार बांधव देखील या ठिकाणी देवगड जेटी या ठिकाणी दाखल झाले आहेत. आपल्यासोबत आहेत सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त sindhudurg सागर कुवेसकर साहेब. कुवेसकर साहेब, एकंदरीत आपण या कारवाईबाबत काय सांगाल?
हे बघा, आपण काल रत्नागिरीतील तीन बोटी पकडल्या आहेत सायंकाळी एक सहा ते साडेसहाच्या दरम्यान. ठीक आहे, तर ते पर्सी नौका आहे आणि आता आपण ते अवरुद्ध केले आहेत. सध्या लिलावाची प्रोसिजर सगळी आपली चालू आहे. तर याच्या पुढे महाराष्ट्र सागरी मासेमारी नियम एकोणी एकोणीसशे एक्क्याऐंशी व सुधारणा नियम दोन हजार एकवीस अंतर्गत त्यांना जे दंड लागू होणार आहेत त्यानुसार आपण कारवाई पुढील करणार आहे.
निश्चितपणे महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व बंदरे विकास मंत्री नामदार नितेशजी राणे हे वारंवार परप्रांतातील ज्या मलपी नौका असो किंवा अन्य ज्या पर्सिसन नौका आहे सागरी अधिनियमाच्या सात ते आठ ते दहा वावाच्या आत येऊन मासेमारी करत असतात आणि त्या अनुषंगाने कारवाई करण्याच्या वारंवार सूचना देत असताना मत्स्य व्यवसाय विभाग देखील त्याच पद्धतीनं आपली कारवाई करण्याकरता नेहमीच सज्ज असतो आणि अशाच पद्धतीची कारवाई ही आठ सप्टेंबर या दिवशी करण्यात आली आणि त्या पुढील जी कारवाई आहे, लिलावाची जी प्रक्रिया आहे ती करण्याकरता या ठिकाणी त्या पकडलेल्या तीनही नौका या देवगड बंदरात आणण्यात आलेल्या आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो या तीनही नौका देवगड बंदर जेटी या ठिकाणी उभ्या करण्यात आल्या असून त्यावरील जी माशी आहे ती माशी बाहेर काढण्याचं काम व त्यानंतर आवश्यक असणारा जो लिलाव आहे ती लिलाव प्रक्रिया पार पाडण्याची प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे आणि त्या लिलावाच्या अनुषंगानं जी काही दंडात्मक कारवाई नियमाप्रमाणे आहे ती करण्यात येणार असल्याची माहिती या देखील या ठिकाणी सहाय्यक मत्स्य व्यवसाय आयुक्त यांनी दिलेली आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.